आणि मंदिराचं जे आहे सगळं काम मी आणि मंदिराचं जे आहे सगळं काम मी ते सुद्धा मी करून देतो. कुठलंही काम ठेवणार नाही. अच्छा, हे बोल दिया, बोल दिया ना मैंने, नहीं बोला, फिर से बोलता हूं, फिर से सुनो. वाल्मिकी समाज मंदिराच्या कंपाऊंड वॉल आणि मंदिराचं जे आहे सगळं काम मी करून देतो. पहिलेही दिलंच आहे ना, बरोबर साहेब, ते सुद्धा मी करून देतो. कुठलंही काम ठेवणार नाही. अच्छा, हे जमलं का? इथं अशी घड्याळ जमलं. आता तरी सर्वाधिक मतांना उमेदवार विजय करणार ना? सगळ्यांनी हात वर उंच करून वज्रमुठ करा. आजपर्यंत एवढा विश्वास तुम्ही माझ्यावर टाकलाय, एवढं चांगलं काम करून दाखवील की पुढच्या पिढ्या सुद्धा या ठिकाणी विश्वास टाकतील आणि आम्हाला सुद्धा आपली सेवा करायची ऊर्जा मिळेल. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.